नमस्कार मित्रांनो, सरकारी योजना आपल्यासाठी या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत. आज आपण सोयाबीन आणि कापूस उत्पादक श- आ- शेतकऱ्यांसाठी अनुदानाचा जो जी आर निघाला आहे त्यासाठी कोणते शेतकरी पात्र होणार आहेत आणि त्यासाठीची तारीख कोणती आहे हे सर्व या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामुळं व्हिडिओ शेवटपर्यंत काळजीपूर्वक पहा. तर मित्रांनो, सन दोन हजार तेवीसच्या खरीप हंगामातील कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना अर्थसहाय्य देण्याचे सरकारने जाहीर केले होते. त्यासाठीचा निधी वितरणाचा जी आर आज रोजी तीन सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी कृषी पस विभागानं जारी केलेला आहे. बघा, यामध्ये काय दिले आहे की सन दोन हजार तेवीसच्या खरीप हंगामातील कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना झिरो पॉईंट दोन हेक्टरपेक्षा कमी क्षेत्रासाठी सरसकट एक हजार तर झिरो पॉईंट दोन क्षेत्रापेक्षा जास्त क्षेत्रासाठी प्रति हेक्टरी पाच व दोन हेक्टरच्या मर्यादेत अर्थसहाय्य देण्यासाठी आज आज रोजी पंधराशे अठ्ठेचाळीस पॉईंट चौतीस कोटी सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यासाठी तर सव्वीसशे शेहेचाळीस पॉईंट चौतीस कोटी असे एकूण एक्केचाळीसशे चौऱ्याण्णव पॉईंट अडुसष्ट कोटी खर्च करण्यास मान्यता देण्यात आली देण्यात आली होती. आणि त्या संदर्भात बघा, सन दोन हजार तेवीसच्या खरीप हंगामातील कापूस आणि सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना अर्थसहाय्य देण्याकरता जुलै पावसाळी अधिवेशन दोन हजार चोवीस चोवीस पंचवीस करता एक्केचाळीसशे चौऱ्याण्णव पॉईंट अडुसष्ट कोटी इतका निधी पुरवणी मागणीद्वारे उपलब्ध करून देण्यात आला. वित्त विभागाने मा मंजूर मागणी पुरवणी मागणीच्या साठ टक्केच्या मर्यादेत पंचवीसशे सोळा पॉईंट ऐंशी कोटी इतका निधी वितर वितरित करण्यास मान्यता दिली. त्यास अनुसरून पंचवीसशे सोळा पॉईंट ऐंशी कोटी निधी वितरण करण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. त्या अनुषंगाने शासन निर्णय पुढीलप्रमाणे आहे. कशा प्रकारे वितरित केले जाणार आहे बघा, सन दोन हजार तेवीसच्या खरीप हंगामातील कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना अर्थसहाय्य देण्याकरता पंचवीसशे सोळा पॉईंट ऐंशी कोटी निधी शासन निर्णयान्वये प्रणालीद्वारे वितरित करण्यात येईल. बघा, कसा वितरित करण्यात येईल अशा प्रकारे सांगितलं आहे. याची तारीख दहा सप्टेंबर दोन हजार चोवीस पर्यंत जे शेतकरी पात्र होतील त्या सर्व शेतकऱ्यांना हा निधी वितरित करण्यासाठी म कृषी मंत्री धनंजय मुंडे यांनी सांगितले आहे. बघा, अशा प्रकारे कापूस आणि सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना निधी वितरित करण्यात येणार आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक, सबस्क्राईब आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.